जय जवान जय किसान. नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. नमो शेतकरी योजना आणि PM Kisan yojana या दोन्ही योजनेचा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार नमो शेतकरी योजनेचे रुपये 2000 हे पुढील 2-3 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. त्याचबरोबर PM किसान योजनेचा हप्ता 7 डिसेंबर ते 15 डिसेंबर दरम्यान खात्यात जमा होईल. त्यामुळे शेतकऱ्यांना एकत्रित दुहेरी फायदा मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, लक्षात ठेवा की PM किसान योजनेचा लाभ घेण्यासाठी eKYC करणे अनिवार्य आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC पूर्ण केलेले आहे त्यांच्याच खात्यात नमो शेतकरी योजनेचा रक्कम जमा होईल. म्हणजे ज्या ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली आहे त्यांच्याच खात्यात नमो शेतकरी योजनेची रक्कम जमा होईल. आतापर्यंत 3 हप्ते मिळालेल्या शेतकऱ्यांच्या खात्यात चौथा हप्ता जमा होणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी eKYC केलेली नाही त्यांनी ती त्वरित पूर्ण करावी. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी यादी कशा पाहाल? नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थी यादी पाहण्यासाठी अधिकृत संकेतस्थळ उघडा. नंबर 2, लॉग इन किंवा लाभार्थी स्थिती निवडा. संकेतस्थळाच्या मुखपृष्ठावर लाभार्थी स्थिती हा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. नंबर 3, तुमचा नोंदणीकृत मोबाईल नंबर किंवा नोंदणी क्रमांक भरा. दिलेले कॅप्चा कोड टाकून डेटा मिळवा या पर्यायावर क्लिक करा. गेट डाटा या पर्यायावर क्लिक करा. 4 नंबर, यादी तपासा. नवीन पृष्ठावर तुमचा हप्ता आणि यादीबाबतची सविस्तर माहिती दिसेल. यादी PDF स्वरूपात डाउनलोड करण्यासाठी दिलेल्या डाउनलोड पर्याय वापरा. 5 नंबर आहे, जर तुमचे नाव लाभार्थी यादीत असेल पण पैसे जमा झाले नसतील तर तुमच्या बँकेत तपासणी करा. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा सल्ला आहे, सर्व शेतकऱ्यांनी वेळेवर eKYC करून घ्यावी, लाभार्थी यादी तपासावी आणि बँकेत आवश्यक ती पडताळणी करावी. सरकारकडून या योजनेचा लाभ वेळेत मिळवण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे आहे. शेतकऱ्यांसाठी समृद्धीसाठी सरकारच्या योजना लाभ घ्या. रोज नवीन अपडेटसाठी आणि रोज आजच्या ठळक बातम्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.